ह्यांना हलवून टाकू दे आपण आता. गेम मध्ये.
कशाला हलवून टाकायचं कोणाला?
हा, काय गेम मध्ये हलवूनच टाकू ह्यांना, हलवून हातातले पाहिजे हातात.
ज्या दिवशी जे असेल ना ते करायचं, कुणाला हलवायचं नाही, कुणाला काय करायचं नाही.
त्या टायमिंगला ना गेमच्या म्हणतोय मी.
हां, आपल्याकडनं काय चुकायचं नाही ना, एवढं बघायचं.
नाही, चुका नाही होत माझ्या.
बस.
मी आधी विचारतो बरोबर आहे का नाही. आता तुला बी मी विचारणार हे बरोबर आहे का नाही.
आता मी पण नवीन आहे, मी पण सगळ्यांना विचारणार ना.
पण तुला अक्क समजतंय भाऊ, माहिती आहे का तुला तेवढं नॉलेज आहे. मी कॉलेज नाही केलं म्हणून मला नॉलेज नाही, नाही तर मी शिकलो असतो ना मग बुद्धी लय चालली असती फास्ट.
बुद्धी तर ना सूरज शिकायची गरज नसती. रोजच्या रोज आपण जे करतोय ना ते ऐकलं तरी आपण तरी शिकू शकतो आपण.